श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. थंबनेल बघून तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या चॅनेलवर लॉंग आणि शॉर्ट्स व्हिडिओ टाकणं म्हणजे आपल्या चॅनेलची बरबादी. खरंच असं होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमचं या संदर्भात काय मत आहे, तुम्हाला काय अनुभव आलाय ते नक्की कमेंट करून सांगा, कारण तुमच्या कमेंट्सचा बऱ्याच ताईंना फायदा होत असतो आणि तुमच्या कमेंट्स वाचून मला सुद्धा त्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग होत असतो. कारण समजतं तरी प्रत्येक क्रिएटरच्या मनात काय काय अडचणी आहेत आणि त्या संदर्भात व्हिडिओ घेऊन येता येतं. तर आपण यूट्यूबमध्ये नवीन असतो, आपल्याला काही माहिती नसतं आणि आपली इच्छा काय असते, आपण व्हिडिओ टाकले की आपल्या व्हिडिओंना भरभरून व्ह्यूज याव्या, आपल्याला सबस्क्रायबर मिळावे. पण काय होतं माहिती आहे, नवीन असल्यामुळं कोणी ओळखत नाही, आपल्या व्हिडिओंना व्ह्यूज कमी येत आहेत, सबस्क्रायबर तर काय आपल्याला लवकर भेटत नाही. मग अशा वेळेला आपण काय करतो, शॉर्ट्स व्हिडिओ टाकतो. शॉर्ट्स व्हिडिओनं व्ह्यूज पटकन मिळतात आणि सबस्क्रायबर पण छान वाढायला सुरुवात होते. मग आपली मेंटॅलिटी होते, नको हे लॉंग व्हिडिओला एवढी मेहनत करण्यापेक्षा आपलं शॉर्ट्स व्हिडिओ टाकूया, यातून व्ह्यूज पण मिळत आहेत आणि सबस्क्रायबर पण मिळत आहेत आणि आपण शॉर्ट्स व्हिडिओवर फोकस द्यायला सुरुवात करतो. परत लक्षात येतं, अरे यूट्यूबमध्ये वॉच टाईम कंप्लीट केल्याशिवाय चॅनेल मॉनिटाईज होत नाही आणि पेमेंट मिळत नाही. मग आपण लॉंग व्हिडिओकडे जातो, कधीतरी लॉंग व्हिडिओ टाकतो, आपण लॉंग व्हिडिओ टाकायला सुरुवात करतो. मग लॉंग व्हिडिओला व्ह्यूज खूप कमी यायला लागतात. त्यावेळेला एवढं टेन्शन येतं, डिप्रेशन येतं, नक्की काय करावं तेच सुचत नाही. तुम्हाला माहिती आहे, यूट्यूब आपल्यासोबत एक गेम खेळत असतं. ज्याला हा गेम समजला तोच यूट्यूबमध्ये पुढे गेला, अन्यथा पाठीमागेच राहणार. तुम्ही कितीही मेहनत करा, तुम्ही नाही यूट्यूबमध्ये सक्सेस होणार. काही गोष्टी तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. यूट्यूब क्रिएटरची दिशाभूल करत असतं, पण आपण त्यामध्ये फसायचं नसतं, हेच आजच्या क्रिएटरांना कळत नाही. आपले मराठी यूट्यूब क्रिएटर जवळजवळ 90% लोक त्या यूट्यूबच्या ह्याच्यात फसत असतात असं मला तर वाटते. फक्त 10% लोकांना यूट्यूब कसं आपल्याला पुढं घेऊन जातं हे समजलंय, तेच लोक कंटिन्यू काम करत राहतात. तर सांगायचं असं तुम्हाला, म्हणजे व्यवस्थित सांगते काय असतं तुम्हाला सांगते. ज्या वेळेला आपण लॉंग व्हिडिओ टाकतो, लॉंग व्हिडिओमध्ये सबस्क्रायबर कमी येतात, व्ह्यूज कमी येतात, पण त्याचा रिव्हेन्यू ना खूप छान मिळत असतो. आणि शॉर्ट्स व्हिडिओमध्ये पटकन सबस्क्रायबर मिळतात, पटकन व्ह्यूज वाढतात, पण रिव्हेन्यू बघितला ना तर तुम्हाला यूट्यूबवर काम करायची सुद्धा इच्छा होणार नाही. त्यावेळी तुम्हाला वाटेल एवढी मेहनत करून जर रिव्हेन्यू एवढा कमी करत असेल तर काय फायदा ह्या यूट्यूबचा. मग पुढे जाऊन तुमच्या काही गोष्टी येण्यासाठी म्हणून तर आम्हाला अनुभव आलेला असतो, म्हणून तर तुम्हाला काही गोष्टी सांगत असतो की या करू नका, त्या करू नका. आणि तुम्ही नेमकं काय करता, त्याच गोष्टी करता ज्या यूट्यूबला पाहिजेत आणि आपल्याला नको आहेत.
आपल्यासाठी त्याचा काहीच फायदा नाही ना, त्याच गोष्टी तुम्ही करताय. YouTubeवर काहीच फरक पडत नाहीये. आणि शॉर्ट्स व्हिडिओतून मिळणारे सबस्क्रायबर हे ना म्हणजे ते मनोरंजनाचं साधन म्हणून शॉर्ट्स व्हिडिओ बघत असतात. फक्त एक चला टाइमपास 1-2 मिनिटाचा करायचा आहे ना म्हणून शॉर्ट्स व्हिडिओ बघतात. ज्यांना खरंच माहिती घ्यायची आहे, यूट्यूबच्या संदर्भात काही शिकायचं आहे किंवा तुमचे डेली व्लॉग असतील, किचनच्या रेसिपी असतील त्या बघायचे, ते आवर्जून लॉंग व्हिडिओवर येणार आणि व्यवस्थितच पूर्णपणे लॉंग व्हिडिओ बघणार. त्या का तर त्यांचा फायदा असतो. आणि आपले जर लॉंग व्हिडिओ त्यांना आवडले तर ते आपल्याला सबस्क्राईब करून ठेवतात, कारण त्यांना पुढं भविष्यात या आपल्या व्हिडिओंचा फायदा होत असतो. पण शॉर्ट्समधून त्यांना काहीच फायदा नसतो. तर ज्या वेळेला तुम्ही चॅनलवर काम करा तर सगळ्यात पहिल्यांदा मी नेहमी पहिल्यापासून तुम्हाला सांगत आलेली, शॉर्ट्सवर अजिबात जास्त काम करायचं नाही. तुम्हाला काय करायचं आहे ना ते लॉंगवर काम करायचं, लॉंगच व्हिडिओ टाकायचे, कारण लॉंग व्हिडिओमधून रिव्हेन्यू खूप छान मिळत असतो. तुम्हाला मी माझ्या लॉंग व्हिडिओचा स्क्रीनशॉट इथं टाकते, जो आत्ता म्हणजे मी टाकलेला 2 दिवसापूर्वी, त्याचा रिव्हेन्यू बघा. आणि एक तुम्हाला शॉर्ट्स व्हिडिओचा पण रिव्हेन्यू दाखवते, ज्यामध्ये मला जास्त व्ह्यूज आलेले आहेत त्याचा रिव्हेन्यू बघा. यावरून तुम्हीच ठरवा की तुम्हाला आता शॉर्ट्सवर काम करायचंय का लॉंगवर काम करायचंय. आणि जर तुम्ही फक्त व्ह्यूज आणि सबस्क्रायबर मिळवण्यासाठी YouTubeवर आला असेल ना तर बिनधास्त शॉर्ट्स व्हिडिओ टाका, तुम्हाला भरपूर सबस्क्रायबर मिळतील आणि भरपूर व्ह्यूज येतील. पण जर तुम्हाला म्हणजे रिव्हेन्यू कमवायचा म्हणजे पेमेंट घ्यायचं असेल, रिव्हेन्यू मिळवायचा असेल ना तर तुम्ही लॉंग व्हिडिओवरच काम करा. भले व्ह्यूज कमी असू द्या काही हरकत नाही, सबस्क्रायबर कमी असू द्या काही हरकत नाही, पण महत्त्वाचा आपला रेव्हेन्यू आहे. माझ्या व्हिडिओंना एवढ्या कमी व्ह्यूज आहेत तरीसुद्धा मी लॉंग व्हिडिओवरच फोकस करते. का तर मला माहिती आहे ना त्यातून मला रेव्हेन्यू किती मिळतोय. शॉर्ट्सकडं मी कधीतरी चला बाबा एक करमणुकीचं साधन काही व्हिडिओ असले तरच जाते, अन्यथा मी शॉर्ट्सवर जास्त भर नाही देत, कारण मला माहिती आहे त्याचा काही उपयोग नाही आहे. आता माझं तर चॅनल मॉनिटाईज आहे, मला कमवायचे असते तर मी भरपूर शॉर्ट्स टाकले असते आणि भरपूर सबस्क्रायबर मिळवले असते. आता काही ताईंचं असं मत आहे की ताई शॉर्ट्स व्हिडिओ टाकल्यानंतर जे सबस्क्रायबर मिळतात, आता एक्झाम्पल 10,000 जर सबस्क्रायबर मिळाले शॉर्ट्स व्हिडिओतून तर कमीत कमी त्यातले 1000 तरी आमच्या लॉंग व्हिडिओवर येतील, 1000 लोक तरी आमचा लॉंग व्हिडिओ पाहतील. पण असं नसतं, त्यातले ना 10 ते 15 ज्यांना तुमच्या व्हिडिओची गरज आहे ना ते तिथपर्यंत येतातच. पण लॉंग व्हिडिओ म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओच्या सबस्क्रायबर हे एक मनोरंजनाचं साधन म्हणून तुमच्या व्हिडिओंना त्यांनी सबस्क्राईब केलेलं असतं. व्हिडिओंना शॉर्ट्स व्हिडिओ बघून त्यांना तुमच्या लॉंग व्हिडिओशी काही देणं घेणं नसतं. उलट तुमचा लॉस कसा होतो सांगते, ज्या वेळेला तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाकत असता ते पटकन बघतात आणि लॉंग व्हिडिओ टाकल्यानंतर लॉंग व्हिडिओचं नोटिफिकेशन ज्यावेळेस त्यांना जातं त्यांना इंटरेस्ट नसतो तुमचे लॉंग व्हिडिओ बघायला, त्यांना तुमचा शॉर्ट्सच व्हिडिओ बघायचं असतं. ते सरळ तुमचा लॉंग व्हिडिओ स्किप करतात आणि निघून जातात. यामुळं काय होतं, वारंवार ज्या वेळेला लॉंग व्हिडिओ स्किप केला जातो, यूट्यूबला वाटतं यांच्या व्हिडिओमध्ये काही तथ्य नाही म्हणून तर लोक बघत नाही, म्हणून तर स्किप केले जातात. त्यावेळेला यूट्यूब आपले व्हिडिओ अजिबात पुढे पाठवत नाही. त्यामुळे तुम्हाला काम करायचं आहे ना, पहिल्यांदा तुम्ही लॉंग व्हिडिओवर काम करायचं, व्यवस्थित लॉंग व्हिडिओचं तुम्ही सबस्क्रायबर लॉंग व्हिडिओतून जमा करायचे आणि नंतर मग तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओ टाका. कारण लॉंग व्हिडिओचे सबस्क्रायबर शॉर्ट्स व्हिडिओ बघू शकतात, पण शॉर्ट्स व्हिडिओचे सबस्क्रायबर लॉंग व्हिडिओ बघायला अजिबात मागत नाही. त्यामुळं आता तुम्ही ठरवायचं आहे तुम्हाला हार्डवर्क करायचं आहे का स्मार्ट वर्क करायचं आहे. कारण यूट्यूबना इथं ना असं क्रिएटरांना असं गोंधळात करून टाकले, लाईव्ह शॉर्ट्स आणि व्हिडिओ लॉंग व्हिडिओ असे ऑप्शन देऊन लोक एवढं क्रिएटरांना गोंधळून टाकले की नक्की कशात. पण यूट्यूबनं कधीच स्वतःची चूक मान्य केली नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे या दोन्हीपैकी एक करून तुम्ही तुमचा चॅनेल मॉनिटाईज करून घ्या. पण आपण काय करतो, तिन्ही पण गोष्टींचा फायदा घेत बसलोय. अरे घ्या, आपण कधी चॅनेल मॉनिटाईज झाल्यानंतर. आत्ता तुम्ही फक्त एकच बघा की तुम्हाला नक्की रिव्हेन्यू कशातून जास्त मिळणार आहे. आम्ही पुढे गेलोय म्हणून तुम्हाला काही गोष्टी पटवून स्क्रीनशॉट देऊन बाबा तुमचा विश्वास ठेवा तुम्ही, का तर आम्हालाही वाटतं की मराठी यूट्यूबर आपले पुढे यावे म्हणून तर आम्ही हा प्रयत्न करत असतो. पण तुम्ही हे गोष्टी लक्षातच घेत नाही. आज कितीतरी ताई म्हणतात की ताई लॉंग व्हिडिओना अजिबात व्ह्यूज वाढत नाहीत, सबस्क्रायबर वाढत नाही, पण शॉर्ट्स व्हिडिओना लगेच सबस्क्रायबर वाढतात, लगेच व्ह्यूज वाढतात. हो वाढतायत, तुम्हाला माहित आहे, म्हणजे लगेच क्षणिक मिळणारं सुख हे घातक असतं असं म्हटलं जातं. पण ज्यावेळेला आपण खूप कष्ट करतो, हार्डवर्क असतं त्याच्या पाठीमागं, ते मिळालेलं सुख खूप आपल्याला कालावधीपर्यंत टिकून राहतं. अगदी तसंच आहे शॉर्ट्स आणि लॉंग व्हिडिओवर सुद्धा. लॉंग व्हिडिओतून मिळालेले, आता एका ताईचं तर तुम्हाला असं सांगते, माझं ना ह्या यूट्यूबमुळे ना बऱ्याच ताईंशी संपर्क आलेला आहे. एका ताईंचं तर असं सांगते, जवळजवळ 70,000 सबस्क्रायबर आहेत, पण चॅनेल मॉनिटाईज नाही, फक्त शॉर्ट्स व्हिडिओ टाकलेत आणि कधीतरी लॉंग व्हिडिओ टाकले. एवढे सबस्क्रायबर घेऊन चॅनेलवर काय केलं त्यांनी? मी त्यांना तोच प्रश्न विचारला. आणि लॉंग व्हिडिओ शॉर्ट्स व्हिडिओला किती व्ह्यूज आहेत? 70,000, 30,000, पण 10 मिलियन व्ह्यूज लागतात ना 3 महिन्यात, 90 दिवसात. एका व्हिडिओला 1 मिलियन व्ह्यूज आलेल्या, पण सगळ्या वाया गेल्या ना, काहीच करू शकल्या नाहीत. का तर 90 दिवस कंप्लीट झालेले. तसं लॉंग व्हिडिओचं नाही ना, आपल्याला 365 दिवस दिलेत. जरी 10 तास मिळाला असलं एखाद्या व्हिडिओला तरी ते आपल्याला उपयोगात येत असतात आणि लोक लॉंग व्हिडिओ आपले वारंवार बघत असतात, शॉर्ट्स व्हिडिओ पण बघतात. पण खरं सांगू ताईंनो, त्यातून मिळणारा रिव्हेन्यू ना खूप कमी आहे. म्हणून तर मी माझे स्क्रीनशॉट दोन्ही लावले. बाबा तुमचा एक विश्वास बसावा, तुम्ही ह्या दोन्ही गोष्टींचा व्यवस्थित प्रॉपर अभ्यास करा आणि मगच यूट्यूबमध्ये या. तुम्हाला आजही बऱ्याच ताईंना या गोष्टीच माहिती नाहीत, जे ते शॉर्ट्सवर भर देते, शॉर्ट्सवर भर देते. शॉर्ट्सचे व्ह्यूज वाढल्या की खूप छान वाटतं, एक तो ग्राफवरती गेलेला एवढं भारी वाटतं. पण शॉर्ट्सचा एकदा ग्राफ खाली आला ना लॉंग व्हिडिओमुळे की मग आपल्याला लक्षात येतं की आपण कुठं आहे ते. म्हणून तुम्हाला कमी कालावधीत तुम्ही जास्त यश मिळवायला जाऊ नका.
हळूहळू टप्प्याटप्प्याने जावा, वेळ लागू द्या, काही हरकत नाही, पण वेळ तुम्हाला जो रेव्हेन्यू नंतर मिळेल ना लॉंग व्हिडिओतून, तो खरंच खूप छान असणार आहे. हा व्हिडिओ इथंच थांबवते. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.